द्राक्ष मण्यांच्या टोकदार लांबीची चिंता सोडा, कारण शेतकरी बांधवांसाठी Agricia Industries घेऊन आले आहेत एक अविश्वसनीय उत्पादन, सोना ग्रो पॉइंट.
द्राक्ष मण्यांची लांबी वाढवण्यासाठी आणि लांब गोल द्राक्षांसाठी अत्यंत उपयुक्त सोना ग्रो पॉइंट हे सेंद्रिय अमिनो ॲसिड, फॉलिक ॲसिड यांच्या संयुगानं बनवलंय.
सोना ग्रो पॉइंट मध्ये असलेल्या ऑक्झिन्स व विटॅमिन्समुळे फळांचा दर्जा, चव, आकार अगदी शेवटच्या क्षमतेपर्यंत वाढतो.
लंबगोल द्राक्षांसाठी अत्यंत उपयुक्त.
द्राक्ष मण्यांची लांबी वाढविण्यासाठी नावाजलेले उत्पादन म्हणजे सोना ग्रो पॉइंट.
वापरण्याचे प्रमाण 1 ते 2 मिली प्रति लिटर पाण्यातून फवारणी व घड बुडवण्यासाठी ESS machine किंवा चीमा स्प्रेसाठी एकरी 1 लिटर. आजच जवळच्या कृषी केंद्रात संपर्क करा. अधिक माहितीसाठी संपर्क 9527302794 आणि 8600422794.